आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
चर्मकार समाज हक्कासाठी अनेक वर्ष संघर्ष करीत आहेत. चर्मकार समाज हा स्वाभिमानी असल्याने मोर्चासाठी एकवटला आहे. मागण्याबाबत चर्चा करताना शासनाने सकारात्मक भूमिका घेतली आहे, पण चर्मकार समाजाच्या मागण्यांकडे दुर्लक्ष झाल्यास आगामी विधानसभा निवडणुकीत त्याचे परिणाम दिसून येतील. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात दहा ते पंधरा हजार समाजाची मते आहेत. त्यामुळे कोणाला निवडून आणायचे आणि कोणाला पराभूत करायचे हा करिश्मा चर्मकार समाज करू शकतो, असा इशारा माजी समाज कल्याण मंत्री व राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे प्रमुख बबनराव घोलप यांनी दिला आहे. मुंबई आझाद मैदान येथे राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष व माजी मंत्री बबनराव घोलप यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय चर्मकार महासंघातर्फे मोर्चा झाला, त्यावेळी ते बोलत होते. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व मंत्रालयाचे प्रधान सचिव यांच्याशी झालेल्या सकारात्मक चर्चेनुसार मागण्याबाबत शासनाचे जी आर निघाले पाहिजेत, अन्यथा यापुढे आंदोलनाचा लढा तीव्र केला जाईल, अशी भूमिका अनेक कार्यकर्त्यांनी भाषणात व्यक्त केली. या मोर्चात राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या नेत्या सरोजताई बिसुरे, रावसाहेब चव्हाण, सुनील माने, दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने, दिलीप खांडेकर, डॉक्टर दगडू माने आदींची भाषणे झाली. यावेळी मनीषा डोईफोडे, अजित अंकारे, सुखदेव सातपुते, आरती कामटे, शीतल शिंदे, रीना माने, द्रौपदी वाघमारे, विद्यालता शिंदे, मारुती शिंदे, प्रमोद कारंडे, माधवराव गायकवाड, सचिन कमलाकर, उमाकांत डोईफोडे, पंढरीनाथ पवार, स्नेहल आबेकर, शांताराम कारंडे, संदीप बिरगणे, रावसाहेब भोसले, रोहित कांबळे, राजेंद्र प्रधान आदी उपस्थित होते. दरम्यान माजी मंत्री बबनराव घोलप यांच्यासह शिष्टमंडळाच्या वतीने मुख्यमंत्री शिंदे यांच्याशी भ्रमणध्वनीवरून तर मंत्रालयाचे प्रधान सचिव यांच्याशी थेट चर्चा करण्यात आली. यावेळी सरकार हे चर्मकार समाज बांधवांच्या पाठीशी असून मागण्यांबाबत लवकरच निर्णय घेऊ असे आश्वासन त्यांनी दिले. चर्मकार समाजाच्या प्रमुख मागण्यांमध्ये संत रविदास महाराज यांच्या नावे विद्यापीठ सुरू करून शंभर एकर जमीन व त्यासाठी निधीची तरतूद करण्यात यावी. दोन लाखांपर्यंतची कर्ज प्रकरणे मंजूर करण्याचे अधिकार जिल्हा व्यवस्थापकांना देण्यात यावीत. कर्ज प्रकरणातील जाचक अटी रद्द करून अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाच्या धर्तीवर कर्ज प्रकरणे मंजूर करावीत. संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळाचे थकीत कर्ज माफ करावीत. यासह चोवीस मागण्यांचा समावेश आहे.
काय मागण्या आहेत हे आपण समजून घेणार आहोत. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा नाना साहेब घोलप तुम आगे बढ़ो, नाना तुम संघर्ष करो. आजच्या या मागण्या मंजूर करण्याबाबत संदर्भ दिनांक पंचवीस नऊ दोन हजार चोवीस चे पत्र महोदय, वरील विषयी राष्ट्रीय चर्मकार महासंघ महाराष्ट्राच्या सविनय विनंती करण्यात येते की महाराष्ट्रातील चर्मकार समाजाच्या अनेक मागण्या खूप दिवसाच्या.
या सर्वांचं पहिल्यांदा मी स्वागत करतो की तुम्ही पहिल्यांदा एकत्र येत आहे. माजी मंत्री आणि चर्मकार समाजाचं आमचं नेतृत्व आदरणीय बबनरावजी घोलप, त्याबद्दल टाळ्या निघाल्या. आपल्या स्वतःचं पहिल्यांदा स्वागत करा.
विचार करू नका.
मित्रांनो, मी या कोल्हापूर जिल्ह्यातून आलो.
विचार करू
लोकराजा शाहू महाराज, आरक्षणाचे जनक राज आदरणीय लोकराजा शाहू महाराज या कोल्हापूरच्या नगरीमधून आम्ही सगळी मंडळी इथं समस्त चर्मकार बंधू आणि भगिनी या ठिकाणी आलो आहोत.
आपल्यासाठी
या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्याचे जे महिला आघाडी या अध्यक्ष आहेत तो गुरुदास बापू कदम, राज्य सल्लागार रावसाहेब चव्हाण साहेब, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सुनील माने साहेब, जिल्हा अध्यक्ष सुखदेव सातपुते साहेब. अर्थानं आम्ही एक चर्मकार समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून आपल्या पीठावरती लोक येत आहेत, सर्वांची भाषणं सुरू आहेत, पण खऱ्या अर्थानं फुले शाहू आंबेडकर विचारधारा जोपासणाऱ्या माझ्या समस्त चर्मकार बांधवांना किती प्रमाणात न्याय मिळाला, किती योजनांचा लाभ मिळाला, किती लक्षात आलं.
बसल्यामुळे ताकद
त्यावेळेला माझ्या माहितीप्रमाणे मी एक कार्यकर्ता म्हणून त्यांच्या विचाराने जोडलो गेलो आणि आदरणीय बबनरावजी घोलप साहेबांच्या सातत्यानं होणारे मोर्चे असतील, आंदोलन असतील आणि आपल्या समाज बांधवाला न्याय देण्यासाठी ज्या ज्या वेळेला
मी दीड तास आपल्या निवेदनामध्ये चोवीस प्रश्न आहेत सगळे, काही तुमचे आमचे असे सगळे मिळून चोवीस प्रश्नावर प्रत्येक प्रश्नावर आम्ही दीड तास चर्चा केलेली आहे आणि सगळे उत्तर हे आपण पॉझिटिव्ह घेतलेले आहे. म्हणजे आपल्याला निश्चितपणानं पदरात पडतील अशा प्रकारचे एन्डॉर्स, अशा प्रकारच्या मार्किंग. मी कोणत्या शब्दामध्ये तुमचं आभार मानू ते मला समजत नाही, परंतु आजची जी उपस्थिती ही खरोखर वाखाणण्याजोगी आहे, कौतुकास्पद आहे. एवढेच लोक बाहेर आहे अजून, इथं जेवढे बसलेले आहेत तेवढेच लोक या बाजार परिसरामध्ये फिरतायत. आणि सगळ्यात महत्वाचा स्वाभिमान असा आहे की एकही माणूस आम्ही काही भाड्याने आणलेला नाही. हे चर्मकाराचा स्वाभिमान आहे. हा हे स्वाभिमानी माणसं आहेत. आपल्या प्रतिष्ठेसाठी, समाजाच्या इब्रतीसाठी हा अलोट जनसागर या ठिकाणी लोटलेला आहे. कोणत्या कोणत्या जिल्ह्याचे आभार मानून, कोणत्या कोणत्या विभागाचे आभार मानू असा माझा प्रश्न आहे. प्रत्येक जिल्ह्यातून चांदा ते बांदा ही सगळी मंडळी आज या ठिकाणी आली आणि समाजाच्या प्रती जे काही तुम्ही लगाव दाखवला, जे प्रेम दाखवलं, जे आश्वासन दाखवलं, जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी खरोखर तुमचा आभारी आहे.
आणि मुंबईकरांचा तर खास करून आभारी आहे. मला मुंबईतून सगळ्यात मोठी धास्ती होती किती लोक येतील, परंतु माझी जी काही इच्छा अपेक्षा आहे त्याच्या पलीकडे तुम्ही इथं उपस्थिती दाखवली आणि जे काही या ठिकाणी सगळं सहकार्य केलं, खाण्यापिण्याचं, पाण्याचं, नाश्त्याची सगळी व्यवस्था केली, त्याबद्दल खास करून आभार मानतो. मी जेव्हा मोर्चाला येत होतो तेव्हा मी मुख्यमंत्र्यांना फोन लावला, परंतु तो फोन काही लागेना. मग त्यांच्या पी एला फोन केला तर त्यांनी सांगितलं की मी दौऱ्यावर आहे, मी सचिवांशी बोलतो, सचिवांकडे जाऊन तुम्ही बोला, मंत्री कोणी तिथं नाहीये आणि कोणाशी काही बोलायची गरज नाहीये, मी आहे. अशा प्रकारचं आश्वासन दिल्यानंतर आम्ही दीड तास आपल्या निवेदनामध्ये चोवीस प्रश्न आहे सगळे, काही तुमचे आमचे असे सगळे मिळून चोवीस प्रश्नावर प्रत्येक प्रश्नावर आम्ही दीड तास चर्चा केलेली आहे आणि सगळे उत्तरं हे आपण पॉझिटिव्ह घेतलेले आहे. म्हणजे आपल्याला निश्चितपणानं पदरात पडतील अशा प्रकारचे एन्डॉर्स, अशा प्रकारच्या मार्किंग मुख्यमंत्र्यांनी स्वतः दिलेले आहेत. त्या विषयांवरही चर्चा झाली. पहिल्यांदा आपला विषय आहे कर्जमाफीचा, दुसरा आहे आयोगाचा, तिसरा आहे आपल्या विद्यापीठाचा. आम्ही विद्यापीठ मी मागितलेलं नाहीये महाराज, मी सांगितलं की आम्हाला संत रविदासाचं एखादं मोठं स्मारक बांधायचंय. ते म्हणले स्मारक बांधू नको, विद्यापीठ बाग शंभर एकर जागा देतो, दोनशे कोटी रुपये देतो, अशा प्रकारचं मुख्यमंत्र्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. आणि त्याप्रमाणे अतिशय चांगल्या पद्धतीने चर्चा झालेली आहे. तुमचे जे प्रयत्न आहे, तुमचे जे कष्ट आहे, त्या कष्टाला यश आलेलं आहे असं मी म्हणणार आहे. परंतु तरी सुद्धा मला जी काही शंका येते तसं होऊ नये, परमेश्वराच्या कृपेनं रविदासाच्या आशीर्वादानं तसं होऊ नये. परंतु जर आपल्या मागण्यांना कुठं दगाफटका, कारण आता दिवस कमी आहे, दहा ते पंधरा तारखेच्या आत आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे आणि मी मुख्यमंत्र्यांना पुन्हा उद्या भेटणार आहे, परवा भेटणार आहे आणि त्यांच्याकडून ते सगळे जी आर काढून घेणार आहे. त्याच्यात मात्र हायगय झाली तर मग संपूर्ण महाराष्ट्राला माझा आदेश राहील, आम्ही निवडणुकीमध्ये जसं एखाद्याला निवडून आणू शकतो तसं आम्ही पाडू पण शकतो, ही ही ताकद आपल्याला त्या ठिकाणी दाखवायची. कारण प्रत्येक मतदारसंघामध्ये आपले चर्मकार समाजाचे दहा ते पंधरा हजार मतं प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये आहेत आणि आपल्याला पाडायला पंधरा वीस हजार मतं भरपूर झाले, निवडून आणायला पंधरा वीस हजार मतं झाले. पण एक लक्षात ठेवा, जेव्हा मी आदेश देईल त्या आदेशाचं तंतोतंत पालन केलं पाहिजे आणि राज्यकर्त्यांना कळालं पाहिजे की चर्मकार समाजाचं मतदान किती महत्वाचं आहे. यांनी हे निवडून आणू शकतात, हे पाडू पण शकतात, हे मी या ठिकाणी गव्हर्नमेंटला सांगू इच्छितो. आमच्या प्रश्नाकडे सहज बघू नका, गांभीर्यानं घ्या.
हा स्वाभिमानी माणूस आहे, भीक मागणारा नाही, लाचार नाही, हा स्वाभिमानाने जगणारा चर्मकार आहे. जे मागतो ते हक्कानं मागतो, जे बाबासाहेबांनी घटनेमध्ये नमूद केलं तेच मागतो, त्याच्या पलीकडे आम्ही काही मागत नाही. आणि म्हणून बाबासाहेबांच्या कृपेनं आपल्याला भरपूर काही मिळालं, आपल्या योजना बऱ्यापैकी मंजूर झाल्या, मागण्या मंजूर झाल्या. ह्या भ्रमात आपण न राहता आपल्याला जे राहिलं ते कधी मिळतं, कसं मिळतं याकडे प्रामुख्यानं लक्ष द्यायचं आहे. आपण आलात, मी फार लांबलचक भाषण देऊन काही तुमचा वेळ घेणार नाही, तुम्ही आता दिवसभर भाषणच ऐकत होतात, परंतु अतिशय चांगली चर्चा झाली. सचिवांनाही वाटलं की हे दोन चार प्रश्न बोलतील आणि निघून जातील, पण तेव्हा आम्ही त्यांचा प्रत्येक प्रश्न वाचून वाचून सगळ्यांनी त्यांचा वेळ काढलं. ते म्हणले तुमची चिघाटी मला भावली आणि त्या चिघट तुमच्या मागण्या असल्यामुळे त्यांनी सांगितलं ह्या तुमच्या सगळ्या मागण्या योग्य आहेत, वेळेत त्याच्यावर आम्ही अंमलबजावणी करू आणि जी आर काढू, अशा प्रकारचं आश्वासन आपल्याला दिलेलं आहे. आणि म्हणून तुमचा हा आजचा मोर्चा हा जो काही सक्सेस झाला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पुन्हा एकदा मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. प्रत्येक जिल्ह्यातून आपण मोठ्या कष्टानं आलात, नागपूरपासून काही महिला आल्यात, गाड्या आल्यात, सगळीकडून विदर्भ, संभाजी राजे तर आमचे सहा गाड्या घेऊन आलेत, त्यांचाही नक्की विचार करायला पाहिजे. वाजत गाजत सगळ्यात असा एकदम चांगला एकदम लक्षात राहील असा या ठिकाणी हा मोर्चा झाला. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे आभार. जय रविदास.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.